Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन Avirat steel and furniture centre. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील खटाव येथे रस्त्याच्या कामाच्या वादातून बेडगचे विद्यमान सरपंच रावसाहेब बेडगे व माजी उपसरपंच गुरुपाद पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी झाल्याचा प्रकार घडला. यावेळी एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचाही प्रकार घडला असून याप्रकरणी माजी उपसरपंच गुरुपाद पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती सरपंच बेडगे यांनी दिली. या प्रकरणी अधिक माहिती अशी की ओडीआर रस्ता क्रमांक पंचेचाळीसमधून रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी पन्नास लाख रुपये कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आले होते. तरी या रस्त्याचे काम करण्यासाठी ठेकेदार आले असता त्या ठेकेदारास दमदाटी करून काम बंद पाडणाऱ्या गावातील कार्यकर्त्यांसह माजी उपसरपंच गुरुपाद पाटील यांच्यावर गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती बेडगे यांनी दिली आहे. गावामध्ये रावसाहेब बेडगे गटाकडून अकरा सदस्य व विरोधी गटाकडून दोन सदस्य आहेत. त्यामुळे विरोधक गावात कोणतेच काम आणू शकत नाहीत. त्यामुळे गावात निव्वळ स्टंटबाजी करत काम बंद करण्यात आले आहे. येणाऱ्या दोन दिवसात सदरचा रस्ता पोलीस बंदोबस्तात करणार आहे. त्यामुळे गावात मी सरपंच झाल्यापासून खटाव गावाला सुरेशभाऊ खाडे व संजय काका पाटील यांच्याकडून चाळीस कोटी रुपयांचा निधी खेचून आणला आहे व गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. अशा निव्वळ स्टंटबाजीला भूल न पडता विकास काम गावात होत असल्याचे विरोधकांना बघवत नाही. त्यामुळे गावातील जनता सुज्ञ आहे. त्यामुळे गावात इथून पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात विकास कामे होणार आहेत. निवडणुकीत जनतेने विरोधकांची जागा दाखवली आहे. त्यामुळे ते शांत बसावेत. विकास कामात खोडा घालू नये, अन्यथा जशास तसे उत्तर देण्यात येईल, असे सत्ताधारी गटाचे नेते व सरपंच रावसाहेब बेडगे यांनी सांगितले आहे.
मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, खटाव. खटावमध्ये माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी खंडेराजुरी, डोंगरवाडी, कदमवाडी, बेळंकी, जानरावाडी, खटाव कॅम्पवाड या या रस्त्याला पन्नास लाख रुपये निधी दिलेले होते आणि त्या निधीमधून बावीस लाखाचं काम झालेलं आहे. उर्वरित अठ्ठावीस लाखाचं काम खटाव येथील स्टेज कट्टापर्यंतचं काम हे काम चालू असताना गावातील काही विघ्न संतोषी मंडळी हे काम बंद पडले. गावचा विकास जवळजवळ पन्नास कोटी रुपयाचं काम गावात आता सध्या चालू आहे. हे विकास न बघित म्हणजे विकासाला अडथळा आणण्याचा जे प्रयत्न गावातील काही मंडळी जे करत आहे, जनतेने त्यांना नाकारून घरात बसवले तरी देखील त्यांना म्हणजे गावात जे विकास होत आहे ते विकास न बघवल्यामुळं हे कामं आडवा आडवाआडवीचे जे उद्योग करायला लागले ते विरोधकांनी हे उद्योग करू नये, गावच्या विकासासाठी सर्वांनी सहकार्य करावे हेच या निमित्तानं सांगतो मी. हा शासनाचा रस्ता असून त्या रस्त्यावर कुणाचा काही विरोधकांचा काही संबंध नसताना आणि हे रस्ता शासनानं निधी दिलेला आहे, शासनाच्या निधीमधून हे रस्ता होणार आहे. आणि डांबरी जवळजवळ आठ नऊ वर्षापूर्वी डांबरी झालेलं आहे, डांबरी पूर्ण खराब झालेलं आहे, साडेपट्ट्या खराब झालेल्या आहे, तरी देखील हे श्रेय म्हणजे आपल्याला मिळत नाही आणि आपण आपल्याला लोकांनी नाकारलंय आणि म्हणून बिनकामाचं गावच्या विकासात जे अडथळा विरोधकांना आहे हे उद्योग त्यांनी बंद करावं, जनतेने नाकारलेलं आहे त्यांनी आणि घरात बसावं एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि पुढील काम हे पोलीस संरक्षणमध्ये रितसर पोलीस संरक्षण घेऊन हे पुढील कामं करण्यात येईल एवढंच.